निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जिल्हा परिषदेच्या मतदारसंघासाठीचे आरक्षण जाहीर. जिल्हा परिषदेच्या शहात्तर जागांसाठी आज गुरुवारी शासकीय विश्रामगृह येथे राजर्षी शाहू सभागृहात आरक्षण सोडत काढण्यात आली. जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत घेण्यात आली. आरक्षण सोडत सुरुवातीस अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी गट क्रमांक तेवीस पट्टण कोडोली हा मतदारसंघ अनुसूचित जमाती महिला म्हणून जाहीर करण्यात आला. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाची आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांमधील मतदारसंघ असे. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गातील मतदारसंघाचे आरक्षण काढण्यात आले, ते मतदारसंघ असे. दरम्यान आरक्षण सोडत सुरू असताना माणगावचे सरपंच राजू मगदूम व पट्टण कोडोलीचे माजी सरपंच कृष्णा मसूरकर यांनी आक्षेप घेतला. यावर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी माहिती देत आपली तक्रार निवडणूक आयोगाकडे पाठवली जाईल असे सांगितले. त्यानंतर पुढील आरक्षण सोडतीला सुरुवात झाली. अनुसूचित जातीसाठी आरक्षण काढण्यात आले. यामधील मतदारसंघ असे आहेत. त्यानंतर अनुसूचित जाती महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामधील मतदारसंघ असे आहेत. त्यानंतर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यामधील मतदारसंघ असे आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण प्रवर्गामध्ये खुले झालेले मतदारसंघ असे आहेत. नंतर जिल्हाधिकारी रेखावार म्हणाले,
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशांप्रमाणे आज kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि सर्व पंचायत समित्या यांच्यासाठी गट आणि गणांमध्ये निवडणुकीसाठीची जी आरक्षणाची प्रोसेस आहे ती पार पडत आहे. जिल्हा परिषद गटांसाठी आरक्षणाची प्रक्रिया आज पूर्ण करण्यात आलेली आहे. एकूण kolhapur जिल्हा परिषदेच्या शहात्तर गटांसाठीची आरक्षणाच्या लोकसंख्येच्या प्रमाण आणि मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशांप्रमाणे अनुसूचित जातीसाठी जाती प्रवर्गासाठी वीस जागा वीस गट आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत. त्यातील दहा गट हे महिलांसाठी आरक्षित आहेत. त्याच पद्धतीने अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी एका जिल्हा परिषद गटाची आरक्षण करण्यात आलेलं आहे आणि तो गट महिलेसाठी अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी मान्य राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशांप्रमाणे एकूण वीस जिल्हा परिषद गट आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत, ज्यापैकी दहा गट हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत आणि उर्वरित एकूण पंचेचाळीस सर्वसाधारण जिल्हा परिषद गटांपैकी बावीस गट हे सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेले निर्देश प्रमाणे पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्वांच्या समक्ष सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पत्रकार आणि सर्व राजकीय पक्ष यांच्या समक्ष ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याविषयीचे आक्षेप जर कोणाला घ्यायचे असतील तर ती आक्षेप घेण्याची मुदतही दिनांक एकोणतीस जुलै म्हणजे उद्यापासून ते दोन ऑगस्ट या कालावधीमध्ये आहे आणि या हरकतींवर निर्णय घेऊन अंतिम अधिसूचना ही पाच ऑगस्ट रोजीपर्यंत प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
यावेळी सभागृहात आरक्षण सोडतसाठी विद्यमान सदस्यांसह काही माजी सदस्य व इच्छुक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या आरक्षण सोडतीमध्ये काही विद्यमानांना आरक्षणचा फटका बसला असून काहींचे मतदारसंघ शाबूत राहिले आहेत, तर काहींच्या मतदारसंघात तत्कालीन सदस्य असणाऱ्यांच्या ठिकाणी महिला आरक्षण पडले आहे. ज्यांनी ज्यांनी तयारी केली आणि त्यांच्याप्रमाणे मतदारसंघ जाहीर झाले अशा उपस्थित इच्छुकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन नाज अत्तारसह सुरेश पाटील, kolhapur.